दिवसेंदिवस सोलापूरचे तापमान वाढत असून बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतके होते या वाढत्या उन्हाचा विचार करून वाहतूक शाखेकडून दुपारी बारा ते पाच दरम्यान शहरातील सिग्नल बंद करण्यात येत आहेत यासाठी अंमलबजावणी सुरू झाली आहे शहरात विविध ठिकाणी एकूण वीस सिग्नल आहेत यातील काही स्वयंचलित आहेत वाहन चालक शहरातून जात असताना सिग्नल लागल्यास त्याला ऊन सहन करत थांबावे लागते काही वाहन चालक उन्हापासून वाचण्यासाठी झाडांच्या सावलीचा आधार घेत आहेत त्यातच हवामान विभागाने उष्णतेच्या लाटाचा इशारा दिला आहे सिग्नलवर उन्हा तुशिरा थांबल्यामुळे नागरिकांना त्रास होऊ शकतो हे टाळण्यासाठी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये दुपारी सिग्नल बंद करतात यावर्षी एक एप्रिलपासून याची अंमलबजावणी सुरू झाली आहे वाहनांची वाहतूक शांती चौक जुना बोरामणी नाका अक्कलकोट नाका आसरा चौक या ठिकाणी सिग्नल वाहतुकीची परिस्थिती पाहून सुरू किंवा बंद करण्यात येणार आहेत ऊन वाढल्यामुळे उष्णतेचे विकार होऊ नये उन्हात नागरिकांना सिग्नलवर तिष्टत थांबावे लागू नये यासाठी पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार दुपारी बारा ते पाच दरम्यान सिग्नल बंद राहणार आहे असे पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे तानाजी दराडे यांनी सांगितले